बजरंग दल आणि दक्षिण गोवा एस पी सी एच्या पथकानं मायना कुडतरी पोलीस ठाण्याचे पी आय अरुण देसाई यांच्या नेतृत्वाखाली चांदोर येथे छापा टाकला एका खासगी जागेत अवैध कत्तलखाना चालवला जात असल्याचं चा, यावेळी उघड झालं सकाळी जी मांडपान ज्यांना बॉलेरो रिक्षेन भितर गा, बॉलेरोन घालून जी मास हाडलेले आणि त्या मासाचे मेटर झाले आणि त्यानंतर मडगाव पोलीस स्टेशनार इथसर कंप्लेन झाली मडगाव पोलीस स्टेशन ते अरेस्ट केलो आणि त्याने एक मनशाचे नाव घेतले जो त्याचा खास भाव त्याने आपल्या वडले भावांना हाडून सप्लाय केला म्हणून त्याचे नाव घेतले त्याला पहिली विचारले गोअमिट कॉम्प्लेक्सातल्या हाडला आम्ही भायल्यान घेतला म्हणप पोलिसां आपल्या नंतर आणि त्यानंतर तेन त्याणे सांगले खंयच्यान घेतला ते सो ते चांदोरच्यान घेतला चांदोरचं लियाकत व्यापारी हेने घेतला पण तो हंगाच उभा घरा घराकडे जे आम्ही पोलीस घेऊन आयले त्यांना पळले की तुम्हाला आता फडले विडिओ दाखला त्या प्रमाणे हे पण म्हणजे रिसंट समके ताज्जे बीफाची चरबी कडोवून जे तूप आम्ही थोडे एक वर्षा फाटी खारेबानारच्यान जे आम्ही एक हे केले फॉटी टू डबे मेळले त्यानंतर मागीर में में त्यानंतर कासावले पैर शेनवारक जे रेट मारले ते असले ते घी करतात ते आणि ते घी म्हणून विकतात आणि त्याच रेस्टॉरंटांनी आम्ही ते घी म्हणून खातात असे आणि घी काढपास सगळे वस्तू मेळा सारखं ताजे असा ते पळल्या ते तोपान दिसता त्या तोपान काढलेल्या खंयच्यानी हायजिनांतल्यान ते क्लियर जातले म्हणून एफडीएच्या हे त्याचे ही लाकडां हांगा आसात दोर तुम्ही पळ शकतात हो। गाएची, गाएची, दावी। दावी दोर इतक्यो ही सगळे प्रत्येक गायेची गळ्याची दावी ही दावी असतात हे दोर असतात आणि आपण हे हूक आणि बाकीचे ब्लडू लागलेले पिशव्याक ब्लड सारखे ताजे ब्लड आम्ही पहिली व्हिडिओन दाखला त्याप्रमाणे प्रमाणे आणि त्याचे ते तज उरता ते मागीर वेस्ट किती म्हणतात ती आता आम्ही ते विचारले तो म्हणता आपण कितले वर्ष झाली हे सोडले म्हणून हे कार्य आणि त्याच्या भावान सांगला सकाळी ते आपल्या हाडून मास मांस हाडून सप्लाय केला हे खरी खरे दिसता कारण हे रगत सा, ला, जे आता समके ताजे हात हातीक लागतं दोरयो सगळ्यो ओल्यो असतात घरां ते ज्या जाग्यावर मारता तुमकां दाखयला व्हिडिओचे ते त्यांनी सारखे धुवून लिप केले असा पण वण्टी विसरलो चड हुशार जाता बट कितें जाता असले कारण असल्या कामात भितर मनीस वण्टी धुवपाक विसरला आसतलो गडबडी भितर ते वणटीचे जे ताजे रगत पडलेले आसा ते रगत तश्चं आसा म्हणल्यार त्याने सकाळी कत्तल केल्या हांगा आणि ती तेका धरल्या नंतर त्याला थोडा टाइम मेळ्ळो तो भितर त्याने थोडेसे निवळ करपाची ट्राय केली हत्यारां चशी ना बट थोडीशी मेळा तिथून भितर हे त्याच्या घराकडे तो म्हणटा आपण हे केले ना पण तरी पण ते कितपत खरं धरपचे कारण होच मनीस फाटल्या चार पाच फावटी एका पोलिसांनी धरलेलो असा सेम मॅटरा भितर बीफ बीफ इलिगल ट्रान्सपोर्टेशना खातीर धरला एका गोरवां घेऊन धरला हेका आणि इलिगल स्लॉटरा खात् हेजे पहिली केसिन बुक जाता असा आणि परत हे मॅटर करता म्हणजे हे कोण नवे मनीस नाही हे तेच मनीस हे परत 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 तीच गोष्टी करीत आणि परत एक फावटी सरकाराक हांव क्वेशन मार्क घालता पुलिसांक सेक्शन वन फोर्टी फोर तुम्ही बीफ मीट कडेन लायतात सणाच्या टायमार तो कित्याक लावप हो। ते असले स्लॉटर हाऊझीजन हे पळय घरा घरातल्या स्लॉटर हाऊझीज चलता नेक्स्ट टाइम तुम्ही जो सेक्शन वन फोर्टी फोर लायता पण नो त्यांच्या घरां लायात त्यांच्या घरां लायात कारण त्यांच्या घरांनी स्लॉटर हावजीस चालू आसा त्यांना मीट कॉम्प्लेक्सची कांयच गरज ना मीट कॉम्प्लेक्स बेश्टो नांवाचो कायदो ते डब्यात घालतात कारण धरलो जाल्यार तेका म्हणतात ते, ते दोन रुपया पर किलो फायन आसता ती वडली काय न ही फाईन जोपर्यंत ती फाईन पर किलो दोन हजार रुपये जायना तोपर्यंत आम्ही भजरंगलीत ट्राय करीत राहतले आणि असल्या मनशाखाली शिक्षा जर जाईन मुद्दाम व्हिडिओचे मुद्दम दाखवत त्या पळ कळ दी अबो हो तो मनीस हो आम्ही आता जर तर आमच्या धर्मकार्य जे करतात तेतून जर कोणी वाईट म्हणतात शेट कोणाची फरक पडना तुम्ही वैट म्हणता म्हणत आमक काय फरक पडना पण ही जर तर हे जर जर बेकायदेशीर असा जर पोलिसाकडे रिक्वेस्ट असा हा थँक्यू म्हणत गो मयना कुर्तोरी पोलीस स्टेशनावले पी आय त्याने आता पोलिसांक धाडून अरुण देसाय त्याने पोलिसांक धाडून त्वरित कारवाई करून हेजेर पंचनामा करून हेजेर का किती जी सक्त शिक्षा जाता ती आपण करी ट्राय करतो आपण त्याचे केस करतो असे त्याने सांगला म्हणून आम्ही आता हे सगळे जे आहे पोलिसांच्या हवाले देतात पण हा रिक्वेस्ट करता होम डिपार्टमेंटात असले हेजेर परीत तुम्ही कडक शासन करचे कारण हे आमक का गोयंत नका